बोथरा यावर्षी आपल्या भागात कैरी नाही आहे, पण प्रकाश भाऊने आपल्याला बाहेरून कैरी मागून दिली आहे. कैरी पण छान आहे, त्याचं लोणचं बी छान होतं. आपण त्यांचे नेहमीचे कस्टमर असल्यामुळे त्यांनी आपल्याला आणून दिली. 60 रुपये किलो घेतली आहे कैरी आम्ही. कैरी छान आहे. 12 महिन्याचं लोणचं करावं लागतं म्हणून आम्ही नेहमीच्याच माणसाकडून कैरी घेतो, पण त्यांनी पण आम्हाला बाहेरून कैरी मागून दिली.
राजाराम खिलारी. लांबून आंबा आम्ही बोलितो गुजरातून. तिकडे आम्ही बसतो, इकडं विकतो, 10-5 रुपये काढतो, दुसरं काय नाही. गुजरातून आणणं लोणच्याचा आंबा नाही एवढ्या ठिकाणी, गुजरातून आणावा लागतो हा आंबा. हा.
आंबा गुजरातून येतो, आपल्याला 50 रुपये पडतो. आपल्याला किलो मागं 2-3 रुपये पाहायला भेटतात. हा आंबा गुजरातून घेऊन बोलावा लागतो आणि आपल्याला आता दरवर्षी लोणचं हा भेटायलाच पाहिजे लोणचं. त्याच्यामुळे कैरी कसं तिकडं गुजरातून आम्ही आणतो, त्याच्यामुळे पैसे आपल्याला भेटायलाच पाहिजे. आणि यावर्षी आंब्याची भरपूर प्रमाणात नुकसान झालेली आहे. म्हणून आपल्या भागामध्ये हा आंबा जास्त राहिलेला नाही गावठी, त्याच्यामुळं बाहेरून बोलावलं जातं असं.